आम्ही बंजारा समाज, आमचा राहणपान, खानपान, बोली भाषा, पेहराव, आमचा कुलदैवत एक आहे, तरीसुद्धा आम्हाला हे जातीतच नाही तर हा सगळा आमचा धर्मामध्ये सुद्धा आमचं विभाजन केलेलं आहे. जे आज तहसील कार्यालय आणि SDOमध्ये आम्ही जे निवेदन दिलं आहे, त्या निवेदनाचं कारण हे असं आहे की जसं मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटप्रमाणे आरक्षण मिळालं आहे, त्यामध्ये मी सर्वप्रथम तर जरांगे पाटलांचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण की त्यांनी हा लढा आजपर्यंत समोर आणला आणि हैदराबाद गॅजेट हे लागू करण्यासंदर्भामध्ये त्यांनी पावलं उचललेत. हैदराबाद गॅजेटप्रमाणे आम्ही क्लिअरली मेन्शन हे ST कॅटेगरीमध्ये आहोत. जेव्हा हैदराबाद जेव्हा निजामाच्या कालखंडामध्ये होता, निजामाच्या काळामध्ये होता, तेव्हा लमान, लंबाडी आणि बंजारा हैदराबाद गॅजेटमध्ये हे क्लिअरली मेन्शन आहे, लमान, लंबाडी आणि बंजारा हे एकच जात आहे म्हणून. तर त्यानुसार आम्ही तेलंगणामध्ये आणि आंध्र प्रदेशामध्ये आम्ही ST प्रवर्गामध्ये येतो आणि कर्नाटकामध्ये आम्ही SC प्रवर्गामध्ये येतो. तर मला हे सांगावं वाटतं, कारण की जेव्हा ह्या रचना करताना कुठेतरी आमचं आर्टिकल 14चं हे समानतेचं उल्लंघन झालेलं आहे, कारण की यांनी आमची जातच नाही तर आमचा पूर्ण धर्म बदललेला आहे. कारण की आम्ही तेलंगणा या राज्यामध्ये आम्ही ST कॅटेगरीमध्ये आहोत, तर तेथे आम्ही आदिवासी समुदायामध्ये आहोत. आम्ही कर्नाटकामध्ये SC समुदायामध्ये आहोत, म्हणजे आम्ही तिथे नवबौद्ध या समुदायामध्ये आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही VJNT या प्रवर्गामध्ये आहोत, तर आम्ही इथे हिंदू या धर्मामध्ये येतो. तर मला हे सांगायचं आहे की आम्ही बंजारा समाज, आमचा राहणपान, खानपान, बोली भाषा, पेहराव, आमचा कुलदैवत एक आहे, तरीसुद्धा आम्हाला हे जातीतच नाही तर हा सगळा आमचा धर्मामध्ये सुद्धा आमचं विभाजन केलेलं आहे, एवढंच म्हणायचं आहे. आणि या संदर्भामध्ये जसं हैदराबाद गॅजेट प्रमाणे हैदराबाद गॅजेट लागू झालं तर आमच्या समाजाला ही एक देण मिळेल, कारण की जो आमचा समाज आज ऊस तोडतोय, कुठेतरी मोलमजुरी करून आईवडील मुलांना शिकवत आहे, तेच आईवडील जर आपण ST category प्रवर्गामध्ये जर गेलोत तर आम्हाला तिथे काही स्कॉलरशिप मिळतील. आम्हाला जर पुढं उच्च शिक्षण घ्यायचं असेल, आम्हाला PG doctorate करायचं असेल तर तिथे आम्हाला स्वाधार मिळेल, आम्हाला फेलोशिप मिळेल. जिथं आम्हाला आज आम्हाला फेलोशिप नाही आहे, तर आम्ही जर ST कॅटेगरीमध्ये जर गेलोत तर आम्हाला आज आम्ही जेव्हा पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलला जाऊ तेव्हा आम्हाला स्वाधार मिळेल. ही 60,000 स्वाधार प्रतिवर्षाची असते, ही गव्हर्नमेंट देतो. जर आम्हाला कुठेतरी, आणि खरं सांगायचं म्हटल्यावर आमची बंजारा समाजाची परिस्थिती ही खरोखरच ST प्रवर्गामध्ये जाण्यासारखी आहे, कारण की 6 महिने आमचा समाज हा ऊस तोडायला कुठेतरी जंगलामध्ये राहतो, कुठेतरी गावकोसाच्या बाहेर राहतो आणि 6 महिन्याच्या नंतर जेव्हा येतो तेव्हासुद्धा तो गावकोसाच्या बाहेरच असतो, कारण की आमचा तांडा ही कन्सेप्ट हा प्युअरली वेगळी आहे, सर्वांपेक्षा वेगळी आहे. जे आम्ही खातो ते लोक खात नाहीत. आमच्यामध्ये काही असे डिशेस आहेत जे लोक बनवत नाहीत. आमची जी बोलीभाषा आहे त्या सर्वांपेक्षा वेगळी आहे, कुणी आमच्यामध्ये येऊन राहायला सुद्धा तयार नाही सध्याला. मग आम्ही बंजारा समाज हा ST category प्रवर्गामध्ये जाण्यासाठी जे निकष ठरवलेले आहेत त्या निकषामध्ये परफेक्टली बसतो आणि आम्हाला हे ST कॅटेगरीमध्ये आम्हाला जायचंच आहे, त्यासाठी हे आंदोलन समोर आलेलं आहे.
माजलगाव तालुक्यातील संपूर्ण बंजारा समाजाने SDM कार्यालय आणि तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलेले आहे आणि ते निवेदन देण्याचं कारण काय आहे, आपण तेच संदर्भात आपण येथील काही बंजारा समाजाचे काही युवक आहेत, काही नेते आहेत, आपण तेच विचारणा करणार आहोत. काय विशेष कारण काय आहे की तुम्ही आज SDM या ठिकाणी आणि तहसील या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलं आहे, तर काय कारण आहे?
आमचा एकच इथं आमची एकच मागणी आहे, जे हैदराबाद गॅजेटर या स्टेटमध्ये जे ऑल बंजारा समाज, गोर समाज हे ST कॅटेगरीमध्ये होता. जर हा हैदराबाद गॅजेट जर बंजारा मराठा समाजाला लागू होत असेल तर त्याचप्रमाणे त्या हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा पूर्ण बंजारा समाज हा ह्याच्या ST कॅटेगरीमध्ये होता. पण आम्ही महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आम्हाला ST category न देता त्यांनी आम्हाला VJNTमध्ये टाकलेली आहे. पण आमच्यासाठी हा रस्ता मोकळा आहे. तर आम्ही सरकारला एवढंच सांगू इच्छितो, जर आम्हाला आमची मागणीनुसार आम्हाला ST category जर नाही दिली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडू, रस्त्यावरची लढाई लढू. जर तिथं बी आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा न्यायालयीन लढाईसुद्धा लढायला तयार आहोत. सरकारला एवढंच आमचं सांगणं आहे, जर आमचे तेलंगणा स्टेट आणि आंध्र प्रदेश स्टेट या स्टेटमधील जर बंजारा ST कॅटेगरीमध्ये येत असेल तर महाराष्ट्रामधील बंजारा समाज का नाही, हा आमचा सरकारला प्रश्न आहे.
काय सांगताल तुम्ही निवेदन दिले?
आज जे निवेदन दिले ते बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला STमध्ये आरक्षण मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही आज तहसीलदार आणि SDM यांना निवेदन दिलेलं आहे. हा लढा आमचा आजपासून नाही आहे. हा लढा आमचा 1974पासून आमचे धर्मगुरू महंत रामराव बापू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा लढा 1974पासून चालू केलेला आहे. हा लढा जुना आहे, ह्याला खूप दिवस झालेत. आता बंजारा समाज योग्य तो निर्णयावर आलेला आहे. जो आम्हाला गॅजेटनुसार STमध्ये आरक्षण पाहिजे होता तो आता आम्हाला तात्काळ राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने, राज्य शासनाने केंद्र शासनाकडे शिफारस पाठवावी प्रस्ताव आणि केंद्र शासनाने तात्काळ त्याच्यावर निर्णय घेऊन राष्ट्रपती यांची स्वाक्षरी करून बंजारा समाजाला ST आरक्षण द्यावा. कारण आम्ही वन नेशन वन कॅटेगरीनुसार ऑल इंडिया बंजारा, ऑल भारतामध्ये बंजारा समाज एक बोली भाषा आहे, एक पेहराव आहे आमचा आणि आम्हाला भाषा पण अलग आहे आणि आमचं राहणीमानसुद्धा अलग आहे. त्यानुसार तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश हा जवळपास 17 राज्यामध्ये बंजारा समाज ST SCमध्ये येतो आहे. त्यानुसार आमच्यावर महाराष्ट्रामध्ये अन्याय झालेला आहे. कारण आमचा बंजारा समाज हा पूर्वीपासूनच डोंगर किनारी राहणारा समाज आहे, शिकार करून खाणारा समाज आहे. पोट भरण्यासाठी त्यांनी भटकंती करून महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी आम्ही पूर्वज आमचे जे होते का पहिले ST आरक्षण STमध्येच होते. कारण एक 1956 नंतर आम्ही हैदराबादचमध्ये होतो गॅजेटनुसार, निजामकालीन, त्यावेळेस आम्ही STमध्येच आरक्षण होतं ना आम्हाला. मग आता का नाही? आम्ही म्हणजे महाराष्ट्रात आलो म्हणजे आम्हाला STमध्ये टाकून आमच्यावर अन्याय करता का? आज आमचे लाखो तरुण, आमचे आईवडील आजोबा आमचे ऊस तोडून आमची 3-3 पिढी ऊस तोडण्यात गेलेले आहे, तरी आम्हाला बंजारा समाजाला न्याय नाही. ते कुठंतरी आम्हाला न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन छेडलेलं आहे आणि ह्या येणाऱ्या काळात तुम्हाला दिसेल.
ओके.